आताची सर्वात मोठी बातमी, पुणे कात्रज घाट येथे ट्रक गरम होऊन लागली आग.
आयुष्य
भर उन्हाच्या पाऱ्यात ट्रक चेतलेला आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे सध्याला वातावरण तापलेलं असल्यामुळे वाहने ही गरम होऊन पेट धरत आहे. ही सर्व प्रकार तेथील नागरिकांनी त्यांच्या कॅमेऱ्यात कैद केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. परंतु यामध्ये ट्रक चालकाचं भरपूर असं नुकसान झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
ट्रक आली का?
तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये कशा प्रकारे उन्हाच्या पाऱ्यामध्ये ट्रक हा पेटताना दिसत आहे.
पूर्ण ट्रक जळला हो.
पुणे कात्रजमधील हा प्रकार आहे.
माणूस निघला असेल. आयुष्यपत ते टायर जळ हे होत असणार. टायर टायर कसले झाले ते.
तर मंडळी, दुसरी घटना ही परभणी औंढा रोडवर वरारवाडी येथे वाढत्या उन्हाच्या तापमानाने ट्रॅव्हल्सने आग लागली आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये देखील ट्रॅव्हल्स धुधू अशी जळू लागली आहे.